शिरोळ येथील ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय बाबासाहेब लंडगे क्रीडानगरी येथे बासष्टाव्या राष्ट्रीय शालेय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शिरोळ येथील ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय बाबासाहेब लंडगे क्रीडानगरी येथे बासष्टाव्या राष्ट्रीय शालेय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कबड्डी स्पर्धेत मुलांमध्ये महाराष्ट्र हरियाणा तर मुलींमध्ये दिल्ली हरियाणा या संघांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला. शिरोळ येथे बाल शिवाजी मंडळ व क्रीडा विभागाच्या वतीने आयोजित राष्ट्रीय स्पर्धेतील सामने आमदार सुरेश हाळवणकर, दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, अमरसिंह माने व अण्णासो गावंडे यांच्या हस्ते स्पर्धेला सुरुवात झाली. आजच्या साखळी सामन्यात मुली विभागातील विश्वभारती व तेलंगणा यांच्यातील सामन्यात विश्वभारती संघाने सात गुणांनी विजय मिळवला. पश्चिम बंगाल व मध्य प्रदेश यांच्यातील सामना बंगालने नऊ गुणांनी जिंकला. मुलांच्या विभागात उत्तराखंडने झारखंड संघावर सात गुणांची आघाडी घेतली. आंध्र प्रदेशला जम्मू काश्मीर संघाने कडवी झुंज दिली. यात आंध्र प्रदेश चार गुणांनी विजयी ठरला. महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटक मुलांच्या सामन्यात उत्कृष्ट चढाई व सांघिक पकडीच्या जोरावर महाराष्ट्र संघाने सहा गुणांनी विजय संपादन केला, तर हरियाणा संघाने तमिळनाडू संघाला बारा गुणांनी मात दिली. मुली विभागात दिल्लीच्या संघाने आंध्र प्रदेशवर एकतर्फी विजय मिळवला.
इन सभी का मैं फिर एक बार तहे दिल से स्वागत करता हूं और सभी मेहमानों से अनुरोध करता हूं कि वो स्टेज पर विराजमान हो जाए. हरियाणा.